थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही नक्की अळीवाची खीर करून खा. इथे आपली खीर तयार झालेली आहे, आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, तुम्ही पण खा, मुलांना पण द्या. अशी ही बहु गुणकारी अशी अळीवाची खीर आहे.
2 चमचे ना अळीव भिजत घालते, फक्त आपल्याला 2 चमचेच घ्यायचे, म्हणजे तुम्ही जास्त पण घेऊ शकतात.
अळीवाची खीर करण्यासाठी बघा इथे आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. वेलची आहे, पिस्ता, अक्रोड, काजू, साखर, मनुके, बदाम, केसर, वेलची आणि हे बघा अळीव. 10 मिनिटापूर्वी मी इथे अळीव भिजत घातले होते. अळीव भिजायला वेळ लागत नाही, लगेच भिजले जातात. कढईमध्ये आपण सर्वात पहिले दूध गरम करून घेऊया. आता खीर तुम्हाला किती बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे दूध घेऊ शकता. अळीवाची खीर ही थंडीच्या दिवसामध्ये भरपूर गुणकारी आहे, पौष्टिक आहे, बहुगुणकारी आहे. हे बघा, वाढत्या वयाच्या मुलांसाठी पण ही खूप गुणकारी आहे अळीवाची खीर. आणि बाळंतीण बायका असतात ना, त्यांच्यासाठी कंबर दुखू नये, हातपाय दुखू नये, त्यासाठी गुणी अशी अळीवाची खीर आहे. हे बघा, थंडीच्या दिवसात आवर्जून खावी सगळ्यांनी. एकदम सोपी आणि साधी पद्धत असते करण्याची. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये पण उकळून अळीवाची खीर बनवून खाऊ शकता. हे दूध आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स असे टाकून घेऊयात. हे बघा, असे मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला जर खीर आवडत असेल अळीवाची आणि जास्त करायची असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवा किंवा पाण्याचं प्रमाण वाढवा. हे बघा, करायला एकदम सोपी आणि खायला एकदम गुणकारी अशी ही अळीवाची खीर आहे. थंडीचे दिवस आहेत, सर्दी खोकला ह्यावर पण रामबाण उपाय आहे. इथे थोडे मनुके घेतलेले आहेत, पाहू शकता, आणि हे केसर आहे. तुम्हाला घट्ट हवी आहे खीर का पातळ? पातळ हवी असेल तर पातळ ठेवायची, घट्ट हवी असेल तर घट्ट ठेवायची. हे बघा, इथे मी अळीव हे भिजत टाकलेले होते, लगेच भिजल्या जातात, 10 ते 20 मिनिटांमध्ये मस्तपैकी भिजून जातात. इथे मी आता फक्त 2 चमचे असं अळीव घेणार आहे. हे बघा, भिजल्यानंतर ते जास्त होतं ना. तुम्हाला अळीवाची खीर करायची असेल आणि जर कमी प्रमाणात करायची असेल तर तुम्ही अळीव असतात ना, एकच चमचा भिजत घाला. मी 2 चमचे भिजत, हे बघा, हे चमचे 2 भिजत घातलेले तरी पण इथे किती झालेत बघा. म्हणून इथे फक्त मी 2 चमचेच घेतलेले आहे दुधामध्ये. हे बघा, आता हे आपण असं शिजून द्यायचं. 5 ते 10 मिनिटामध्ये असं चांगलं असं शिजून घ्यायचं. आता साखर तुम्ही गोड किती खाता त्या अंदाजाने तुम्ही इथे साखर घ्यायची किंवा तुम्ही गूळ पण घेऊ शकता. आणि गूळ आणि साखर तुम्हाला नको असेल, ज्यांना डायबिटीज असेल तर त्यांनी काय करायचं, खारीक पावडर असते ना, खारीक पावडरला कसं गोडवा असतो, त्यामुळे खारीक पावडर घ्या. आता आपण यामध्ये सर्वात शेवटी वेलची पावडर घालायची. हे बघा, आता हे बघा, व्हिडिओला लाईक करा, कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये सांगा. नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक जरूर करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. हे बघा, इथे छान अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. कलर पण आपला बदललेला आहे. केसरचा पण एवढा सुगंध सुटलेला आहे ना, तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही जरूर केसर घाला. एकदम छान असा सुगंध सुटलेला आहे. आपल्याला म्युझिक द्यायची गरज नाही आहे, खाली मस्तपैकी वाजतंय, काय बोलतात त्याला, ढोल ताशे ना.
ते आपली अळीवाची खीर अशी तयार झालेली आहे. भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि हाडांसाठी मजबूती देणारी, बळकटी देणारी अशी ही खीर आहे. बाळंतीणबाईंनी आवर्जून खा, थंडीचे दिवस आहेत, सर्वांनी खा, चांगलं खा, चांगले राहा. धन्यवाद.